हॅलो, हाय एव्हरीवन, कशा आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन S P tutorials. तर आज आपण पाहणार आहोत मराठी इयत्ता पहिली पाठ चोवीसावा खेळ. पाठ चोवीसावा खेळ. सुंदर असं चित्र देण्यात आलेलं आहे पहा. तर या चित्राचं आपल्याला काय करायचं आहे? बारकाईने निरीक्षण करायचं आहे. चित्रात किंवा या गावात प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती, मुलं काय करत आहेत, प्राणी काय करत आहेत, या सगळ्या गोष्टी इथं आपल्याला पाहून घ्यायचं आहे. आणि इथं वस्तूंची, खेळांची आपल्याला इथे काय करायची आहे, ओळख करून घ्यायची आहे. चला तर पाहून घेऊया. सर्वात प्रथम येथे आपण गावातील रस्त्याचे दृश्य पाहूया. चित्रात गावातून जाणारा रस्ता दिसून येतोय आपल्याला. तर एका ठिकाणी बैलगाडी आपल्याला दिसून येत आहे. तर बैलगाडीत एक व्यक्ती बसलेला आहे. दोन बैल येथे गाडी ओढत आहेत आणि ही ग्रामीण भागातील रोजची वाहतूक आहे. तर इथे आपण आपल्याला गावात काही मुले खेळत असताना दिसून येत आहेत पहा. तर काही मुलं काय करत आहेत? लंगडी खेळत आहेत पहा, पकडापकडी खेळत आहेत. तर हा खेळ काय आहे? मैदानी खेळ आहे. त्यानंतर ना बाजूला गेल्यानंतर ना काही मुलं काय करत आहेत? भोवरा खेळत आहेत. काय करत आहेत? भोवरा खेळत आहे. हा सुद्धा काय आहे? मैदानी खेळ आहे. त्यानंतर ना बाजूलाच आपल्याला येथे छोटी मुलं काय करत आहेत? गोट्या खेळत असताना दिसून येत आहेत. काय करत आहेत? गोट्या खेळताना दिसून येत आहेत. तर येथे बाजूलाच दोन मुली काय करत आहेत? फुगडी खेळत आहेत. काय करत आहेत? फुगडी खेळत आहेत. त्यांच्याच बाजूला येथे विटी दांडू हा खेळ खेळला जातोय. काय खेळला जातोय? विटी दांडू हा खेळ खेळला जातोय. तर येथे लंगडी, भोवरा किंवा गोट्या खेळणे किंवा फुगडी किंवा विटी दांडू हे सगळे काय झालेले आहेत? मैदानी खेळ झालेले आहेत. काय झालेले आहेत? मैदानी खेळ झालेले आहेत. तर वर एकदम बाजूला टाकीच्या बाजूला पहा, पाण्याच्या टाकीच्या बाजूला जल जलकुंभ आहे. तर त्याच्या बाजूला इथे क्रिकेट खेळत असलेला दिसून येत आहे. तर काही मुलं काय करत आहेत? क्रिकेट सुद्धा इथे खेळत आहेत. तर याच्यावरून काय समजून येते? गावामध्ये मुलांना खेळ खेळण्यासाठी भरपूर अशी जागा इथे उपलब्ध आहे. याच्यावरून इथे आपल्याला समजून येते. तसेच बाजूला अंगणात काही मुलं काय करत आहेत? कॅरम खेळत आहेत. काय करत आहेत? कॅरम खेळत आहेत. तर कॅरम हा काय आहे? बैठे खेळ आहे. काय आहे? बैठे खेळ आहे. त्यानंतर ना गावात आपल्याला घरे दिसून येत आहेत पहा. घरे कशाने तयार झालेले आहेत? इथं आपल्याला कौलारू छप्पर दिसून येत आहेत पहा. बहुतांश घरात सगळ्यांच्या घरांवर आपल्याला काय दिसून येत आहेत? कौलारू छप्पर दिसून येत आहेत.
तर आपल्याला गावात एक मोठी पाण्याची टाकी दिसून येत आहे. तर त्या पाण्याच्या टाकीवर जलकुंभ असं लिहिण्यात आलेलं आहे. तर घराच्या आजूबाजूला झाडे, फुले, वेली आणि शेताची झुडपे दिसून येत आहेत. तर गावातील लोक काय करत आहेत ते आपण पाहून घेऊया. तर काही स्त्रिया काय करत आहेत? घरची कामं करत आहेत. काही जण झाडू मारत आहेत. तर काही जण काही स्त्रिया काय करत आहेत? कपडे वाळवीत घालत आहेत. तर एक आजीबाई काय करत आहे? धान्य निवडत आहे. तर इथं काही स्त्रिया काय करत आहेत? शाळेला जात आहेत. तर पुरुष काय करत आहेत पाहून घेऊया गावामध्ये. तर झाडाच्या खाली इथं पुरुषांची काय जमलेली आहे? तर गावातील जे पुरुष मंडळी आहेत तर सगळे कुठं बसलेले आहेत? एका झाडाखाली बोलत बसलेले आहेत. पाणीच्या टाकीच्या बाजूला एक पुरुष दूध काढत असलेला इथं दिसून येत आहे. तर काही पुरुष शाळेत जात असताना दिसून येत आहे. तर हा जो निसर्गरम्य गाव आहे तो कुठं वसलेला आहे? डोंग डोंगरा भागात वसलेला आहे. तर आजूबाजूला सुंदर अशी झाडे दिसून येत आहेत. तर याच्यावरून हे दिसून येतंय की हा जो गाव आहे निसर्गरम्य वातावरणात आणि स्वच्छ अशी हवा, सुंदर अशा वातावरणात रमलेला इथे दिसून येत आहे. तर मुलं इथं काय करत आहेत? आनंदाने जगत आहेत, समाधानाने जगत आहेत. तसेच आकाशात सुंदर असे पक्षी उडताना येथे दिसून येत आहे. तर या गावातील माणसे जे आहेत ते कसे आहेत? साधे आणि सुंदर कपडे घातलेले इथे दिसून येतात. महिलांनी काय नेसलेले आहे? तिथे साड्या नेसलेल्या आहेत. तर पुरुष जे आहेत ते तर धोतर, शर्ट किंवा झब्बा घातलेला इथं दिसून येतात. मुलांचे कपडे कसे आहेत? एकदम साधे आणि रंगीत आहेत आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर काय दिसून येत आहे? आनंद आणि समाधान येथे दिसून येत आहे. तर अशा प्रकारे आज आपण पाठ चोवीसावा खेळ हा पाठ पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.